आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. अयोध्येतील राम मंदिरात प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेनिमित्त जिल्हाभरात निर्माण झालेलं भक्तिमय वातावरण, सर्वत्र उत्साहात साजरा झालेला प्रजासत्ताक दिन, तसंच पोलीस दलातील अठरा अधिकारी आणि अंमलदारांना मिळालेलं शौर्य पदक अशा महत्त्वपूर्ण घटनांनी नववर्षाचा पहिला महिना स्मरणात राहिला. तीन जानेवारीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विविध सामाजिक संघटनांनी ठिकठिकाणी कार्यक्रम आयोजित करून सावित्रीबाईंना अभिवादन केलं. जानेवारी महिना ग्रामीण भागातील नागरिकांसाठी काहीसा भीतीदायक ठरला. या महिन्यात वाघाच्या हल्ल्यात तीन जण ठार झाले. गडचिरोली तालुक्यातील वाकडी आणि अहेरी तालुक्यातील चिंतलपेठ इथली महिला तसंच मुलचेरा तालुक्यातील लोहारा इथल्या एका इसमाला वाघानं ठार केल्यामुळे नागरिक भयभीत झाल्याचं दिसून आलं. यानंतर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आणि वन विभागाच्या चमूनं डॉक्टर रविकांत खोब्रागडे यांच्या नेतृत्वात वाघिणीला जेरबंद केल्यानं नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. नऊ जानेवारीला गडचिरोली इथं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं महिला सक्षमीकरण अभियानाअंतर्गत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम, खासदार अशोक नेते, आमदार डॉक्टर देवराव होळी, आमदार कृष्णा गजबे यांच्यासह जिल्हाधिकारी संजय मीणा, मुख्य कार्यपालन अधिकारी आयुषी सिंह, पोलीस उपमहानिरीक्षक संदीप पाटील, पोलीस अधीक्षक निलोत्पल उपस्थित होते. या मेळाव्याला दहा हजाराहून अधिक महिलांनी हजेरी लावली. या प्रसंगी विविध योजनांच्या लाभार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आलं. शिवाय विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना सन्मानित करण्यात आलं. महिला सक्षम झाली तर संपूर्ण कुटुंब आणि समाज सक्षम होतो. त्यामुळे संपूर्ण समाजाला पुढे नेण्यासाठी मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियान सुरू केल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. मागील अनेक दिवसांपासून बेमुदत काम बंद आंदोलन करूनही सरकार मागण्या मान्य करत नसल्यानं नऊ जानेवारीला शेकडो अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी सीटू संघटनेचे अध्यक्ष रमेशचंद्र दहिवडे, अमोल मार्कवार यांच्या नेतृत्वात गडचिरोलीत जवाब दो आंदोलन केलं. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, कृषी विभाग, माविम, उमेद आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमानं गडचिरोली इथं तेवीस ते सत्तावीस जानेवारी या कालावधीत जिल्हास्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवात गडचिरोलीसह राज्यातील अन्य जिल्ह्यातील उत्पादित कृषी माल आणि अन्य साहित्य विक्रीसाठी उपलब्ध होतं. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काँग्रेस पक्षाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी वीस जानेवारीला गडचिरोलीत एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. काँग्रेसचे प्रदेश प्रभारी रमेशलाल चेन्नीथला, राष्ट्रीय सचिव आशिष दुआ, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात अशा दिग्गज नेत्यांनी या मेळाव्याला हजेरी लावल्यानं कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण झाल्याचं दिसून आलं. अयोध्या इथल्या राम मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या दिवशी बावीस जानेवारीला गडचिरोलीसह जिल्ह्याच्या विविध भागात रामभक्तांनी मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला. ठिकठिकाणी सजावटी करण्यात आल्या होत्या. यानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राम मंदिर आणि हनुमान मंदिरांची स्वच्छता केली. एकीकडे राम मंदिर निर्मितीचा उत्साह असताना चामोर्शी तालुक्यात गणपूर गावात एक दुःखद घटना घडली. वैनगंगा नदीतून छोट्या नावेनं प्रवास करत असताना नाव उलटल्यानं सहा महिलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेमुळे गणपूर गावात शोककळा पसरली. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर नक्षल्यांविरोधात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गडचिरोली पोलीस दलातील अठरा पोलीस अधिकारी आणि जवानांना शौर्य पदक जाहीर झाल्यानं जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. प्रजासत्ताक दिन जिल्हाभरात उत्साहात साजरा करण्यात आला. पोलीस मुख्यालयाच्या पटांगणावर जिल्हाधिकारी संजय मीणा यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम पार पडला. प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं पीएम जनमत योजनेअंतर्गत तेरा मोबाईल मेडिकल युनिटचं लोकार्पण खासदार अशोक नेते यांच्या हस्ते करण्यात आलं. ग्रामीण भागातील गोरगरीब आदिवासी नागरिकांना उत्तम आरोग्य सेवा मिळावी यासाठी मोबाईल मेडिकल युनिट काम करणार आहे. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.